तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मुस्लिमांना देऊ नका ही मागणी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी केली आहे. मुस्लिमांमध्ये एका व्यक्तीच्या दोन ते तीन बायका असतात, मग त्यांनाही सरकार हा लाभ देणार का, हा सवाल महाजनांनी उपस्थित केला आहे. इतकंच नाही तर डोमेसाईलची अट काढल्यास बांगलादेशी देखील या योजनेचा लाभ घेतील ही भीती सुद्धा त्यांनी यावेळेस व्यक्त केली आहे.
या योजनेमध्ये अशा लोकांनी त्याचा फायदा घेऊ नये, कारण आता डोमिसाईलची अट ज्यावेळेस तुम्ही रद्द केली आणि त्यात तुम्ही काय सांगितलंय की रॅशन कार्ड, आधार कार्ड किंवा निवडणूक कार्ड असलं तरी या योजनेला तुम्ही अर्ज करू शकता. त्या बांगलादेशीकडे रॅशन कार्ड आहे, त्यांच्याकडे आधार कार्ड आहे, त्यांच्याकडे निवडणूक कार्ड आहे, याला तुम्ही फायदा देणार का त्याचा? दुसरी गोष्ट अशी आहे की मुस्लिम धर्मियामध्ये एका माणसाला तीन तीन बायका आहेत, तुम्ही त्या तिन्ही बायकाला योजनेचा फायदा देणार?
अहो नशीब त्यांनी मागणी केली नाही की मुसलमानांना देऊच नका म्हणून. एवढा द्वेष कोणाबद्दल का असावा मला हेच कळत नाही. आणि तुम्ही देणार आहात दीड हजार आणि असं दाखवताय जसं काय एक एक लाख रुपये देणार आहोत. ते दीड हजार का देताय? तर पुढच्या तीन महिन्यात साडेचार हजार रुपये घरी जातील आणि आम्हाला मतं मिळतील.